भारत आणि साऊथ आफ्रिका जो फायनल मॅच होता, त्यासाठी मी माझं एक मन्नत केली होती की मी भारत जिंकल्यावर मी मिरज दर्ग्याला बिना चपली चालत जाणार आणि हे मी पूर्ण करतोय.
I C C T ट्वेंटी विश्वकप स्पर्धेत भारत विश्वविजेता होण्यासाठी सांगलीतील अझहर लांबे या तरुणाने मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याला नवस मागितला होता. काल झालेल्या भारत आणि आफ्रिका या फायनल सामन्यात भारतीय टीम विजयी झाली. अझहर लांबे यांनी मागितलेले नवस पूर्ण झाला. हे नवस फेडण्यासाठी हा तरुण सांगलीतून मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याला विश्वचषकाची प्रतिकृती घेऊन पायी चालत सुफी संत हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांच्या दर्ग्याचं दर्शन घेतलं आणि आपले नवस फेडला. या तरुणाला मीरासाहेबांच्या दर्गा खादिम बांध बांधवांकडून सत्कार करण्यात आला. भारत अंतिम सामना जिंकू दे, मी दर्शनाला सांगली ते मिरज पायी चालत येण्याचा नवस मीरासाहेब बाबांना मागितला होता. मीरासाहेब दर्ग्याला मागितलेला नवस काल भारताने दक्षिण आफ्रिकेवर सात धावांनी विजय मिळवत विश्वचषक खेचून आणत सदरचा नवस पूर्ण केल्याची भावना यावेळी व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव अझर दाऊद लांबे, मी राहणार सांगली गणेशनगर. अ, मी काल अ, भारत आणि साऊथ आफ्रिका जो फायनल मॅच होता, त्यासाठी मी माझं एक मन्नत केली होती की मी भारत जिंकल्यावर मी मिरज दर्ग्याला अ, बिना चपली चालत जाणार आणि हे मी पूर्ण करतोय. आणि मी बरेच वर्ष झालं हे स्वप्न बघत होतो, तेरा वर्ष झालं हे स्वप्न बघत होतो. त्या स्वप्नासाठी मी आता स्वप्न पूर्ण झाले. भारतानं जे एकत्र होऊन खेळलं त्यासाठी मी फार मनापासनं खुश आहे, म्हणून मी हे मन्नत केली होती. आता मी चाललो आहे सांगली ते मिरजेपर्यंत मी चालत निघालेलो आहे, बिगर चपली चालत निघालेलो आहे. ही माझी मन्नत मी पूर्ण करत आहे. असंच आम्ही भारतच्या मागं राहणार, आम्ही ज्या टीम इंडियाच्या मागं आम्ही उभं राहणार आणि कुठलाही कप असू दे, कुठलाही असू दे, त्यासाठी असंच आम्ही जिद्दपणे भारतच्या मागं उभा राहणार आणि असेच मन्नत करून भारताला आपल्या देशासाठी पाहिजे तिथं वर्ल्ड कप जिंकवायचं त्यांच्या मागं राहणार.
येथील एक युवक मुस्लिम आजर लांबे यांनी काल झालेल्या अमेरिकेमधील टी ट्वेंटी सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारताचा जो फायनलचा सामना होता, तो सामना भारतानं जिंकावा, वर्ल्ड कप वर्ल्ड कप जिंकावा याच्यासाठी आजर लांबे यांनी मिरासो दर्गा येथे नवस मागितली होती आणि काल भारताने तो टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यामुळं, त्याची नवस पूर्ण झाल्यामुळं तो सांगली ते मिरासो दर्गा मिरज येथेपर्यंत पायी चालत आलेला आहे आपली नवस फेडण्यासाठी. आज आम्ही दर्गा खादिम जमाततर्फे त्याचं हार घालून सत्कार केला आणि त्याची नवस पूर्ण झाली, त्याबद्दल त्याला या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे शुभेच्छा दिल्या.